शिवबाने शर्थ केली, शंभू बाळाने प्राण लावला. या मुघलांमुळे सिद्ध्या तुझा जंजिरा अजिंक्य राहिला. किल्ले जंजिरा हा एक अभेद्य आणि अजिंक्य किल्ला आहे, जो की आजवर कोणालाही जिंकणे शक्य झाले नाही. का हा किल्ला इतका अभेद्य होता? याची संरक्षण सिद्धता नक्की कशी होती? येथील लोक महिनोमहिने समुद्रात कसे तग धरू शकत होते? किल्ल्यामध्ये किती भुयारे आणि गुप्तमार्ग आहेत? आता इथे कोणकोणत्या वास्तू शिल्लक आहेत? जगातील सर्वात मोठ्या तोफांपैकी एक असलेली कलाल बांगडी नक्की कशी दिसते? असे एक ना अनेक प्रश्न मला नेहमी सतावत. त्यामुळे मुरुड जंजिरा भेट देण्याची खूपच आतुरता होती. हा एक जलदुर्ग असल्याने इथे फक्त बोटनेच जाता येते. संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी आपल्याला फक्त एक तास वेळ दिला जातो, कारण आलेल्या बोटनेच आपल्याला माघारी जावे लागते. या साठ मिनिटांमध्ये हा किल्ला जास्तीत जास्त कसा पाहावा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. जंजिरा किल्ल्याला दोन महत्त्वाचे दरवाजे आहेत. त्यातील हे मुख्य प्रवेशद्वार जेट्टीकडे तोंड करून आहे. या मोठ्या कमानीच्या दरवाजावरती बलाढ्य प्राण्यांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. एका वाघाने सहा हत्ती पायदळी तुडवलेत, म्हणजेच सहा शत्रूंचा पराभव केला असा याचा अर्थ होतो. या शिल्पाच्या अगदी वरतीच उर्दू भाषेतील शिलालेख कोरलेला आढळतो. हा संपूर्ण किल्ला मुस्लिम स्थापत्य शैलीत बांधलेला दिसतो. जंजिरा अजिंक्य राहिला याचे कारण याची संरक्षण सिद्धता. शत्रूला चकवण्यासाठी इथे अनेक गुप्तमार्ग आणि पळवाटा होत्या. प्रवेशद्वारासमोरच डावीकडे काही खोल्या आढळतात. कदाचित सैनिकांच्या निवाऱ्यासाठी याचा वापर होत असावा. मुख्य दरवाजापासून जवळच एक मोठे उपद्वार आहे. तिथेच खाली एक तिकीटघर असून प्रत्येकी वीस रुपये भरून किल्ला पाहता येतो. या तिकीट घराच्या अगदी समोरच एक छोटासा दर्गा आहे. जंजिरा अजिंक्य राहण्याचं कारण म्हणजे इथे असलेल्या अजस्त्र तोफा. अनेक लोखंडी बांगड्या एकाला एक जोडून ही तोफ बनवली गेली होती, म्हणून हिला कलाल बांगडी हे नाव पडले. त्या काळी जगातील सर्वात मोठ्या तोफांपैकी ही एक तोफ मानली जायची.
असं म्हटलं जातं की या तोफेची रेंज तब्बल बारा किलोमीटर इतकी प्रचंड होती. त्यामुळे दुरूनच शत्रूला टिपणे हिला सोपे जायचे. कलाल बांगडीच्या शेजारीच अजून दोन मोठ्या तोफा ठेवलेल्या आहेत. त्यांची नावेही अनुक्रमे लांडा कासम व चावरी ही होत. जंजिऱ्याची तटबंदी बुलंद आहे. या किल्ल्याला तब्बल एकोणीस भक्कम बुरुज आहेत. दोन बुरुजांमधील अंतर हे नव्वद फुटांपेक्षा जास्त आहे. तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी पायऱ्या पण ठेवलेल्या आहेत. या तटबंदीमध्ये कमानी आहेत आणि या प्रत्येक कमानीमध्ये तोफा ठेवलेल्या असायच्या. कलाल बांगडी पाहून झाल्यानंतर खाली उतरून गेलं की समोरच काही पडझड झालेल्या वास्तू दिसतात. तिथून थोडं डावीकडे गेले की एक भला मोठा पिण्याच्या पाण्याचा तलाव दिसतो. या तळ्याशेजारीच काही कबरी आहेत. या किल्ल्यातील मुख्य वास्तू आहे सुरुल खानचा भव्य वाडा. हा वाडा किल्ल्याच्या बरोबर मध्यभागी उभा आहे. जवळून पाहिल्यानंतर याची भव्य दिव्यता लक्षात येते. या तीन मजली भव्य वाड्याची सध्या बरीच पडझड झालेली आहे, परंतु त्या काळी हा वाडा किती सुंदर असेल याची कल्पना येते. त्या वाड्याच्या उजव्या बाजूस अजून एक भव्य पाण्याचा तलाव दिसतो. हा तलाव पहिल्या तलावापेक्षा मोठा आहे. या तलावामध्ये भरपूर मासे पाहायला मिळतात. कदाचित त्या काळी किल्ल्यातील लोकांचं हे मुख्य अन्न असावं. या दोन्ही तलावातील पाण्यामुळे किल्ल्यातील लोक त्या काळी कदाचित महिनोमहिने तग धरू शकत असतील. आत्तापर्यंत फक्त तीस मिनिटांमध्ये आपला अर्धा किल्ला पाहून झाला आहे. आता राहिलेल्या तीस मिनिटांमध्ये आपल्याला बाकीचा किल्ला पाहायचा आहे.
जंजिरा जिंकण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी एक पूल बांधायला घेतला होता, तो हाच. वाढलेल्या गवतामुळे किल्ल्याचा हा खालचा भाग आपल्याला पाहता येत नाही. जंजिरा जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी पद्मदुर्ग हा एक जलदुर्ग बांधला होता. वातावरण स्वच्छ असताना त्याचं जंजिऱ्यावरून दर्शन होतं. तलावापासून पायरी मार्गाने वरती आल्यानंतर आपण किल्ल्यातील सर्वात उंच ठिकाणी पोहोचतो. असं म्हटलं जातं की जंजिरा किल्ल्यावर तब्बल पाचशे बहात्तर तोफा आहेत. या तोफांच्या जीवावरच जंजिरा अभेद्य होता. कलाल बांगडी सोडली तर बाकीच्या या छोट्या तोफा साध्या धातूच्या होत्या. तुम्ही इतिहासामध्ये कोंडाजी फर्जंद हे नाव ऐकलं असेल. जंजिरा जिंकण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी कोंडाजी फर्जंद यांना मोहिमेवरती पाठवलं होतं. जंजिरा जिंकायचं म्हणजे या तोफा निकामी करणे खूप गरजेचे होते, हे एव्हाना छत्रपती संभाजी महाराजांच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे त्यांनी कोंडाजी फर्जंदांबरोबर प्लॅन केला. सिद्दीबरोबर मैत्री करून कोंडाजी फर्जंद हे आपल्या काही निवडक साथीदारांसोबत किल्ल्यात प्रवेश केला. गडावरील दारूखोटार नष्ट करणे हा खूप मोठा मास्टर प्लॅन होता, परंतु काही कारणाने हा प्लॅन सिद्दीपर्यंत पोहोचला आणि त्यांनी कोंडाजींसोबत त्यांच्या साथीदाराचा शिरच्छेद केला. हा सगळा प्रसंग डोळ्यासमोर येताच संपूर्ण शरीर शहारून जाते. जंजिरा जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेले प्रयत्न आठवताच एक वेगळीच हुरहुर मनाला लागते. जंजिरा पाहण्याची इच्छा खूप दिवसापासून मनात होती आणि आज ती पूर्णत्वास गेली होती, याचा आनंद वाटला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.